बागलाण तालुक्यातील सोमपूरच्या नदीवरील ही दृश्य आहेत. मोसम नदीची ही दृश्य आहेत. आपण बघू शकतात की सोमपूरच्या या मोसम नदीच्या पुलावरून मोठ्या प्रमाणावर पूर पाणी या ठिकाणी वाहत आहे. ज्या पद्धतीने बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी काल सायंकाळी सूचना दिली होती, जायखेडा पोलीस ठाण्याकडून सूचना देण्यात आलेल्या होत्या की कोणीही पुलावरून जाऊ नये, कोणतेही वाहन पुलावरून नेऊ नये. येणाऱ्या काही कालावधीमध्ये पुलावरून पाणी जाण्याची शक्यता या ठिकाणी प्रशासनाने व्यक्त केली होती. अगदी त्याच पद्धतीने आपण बघू शकतात की मोसम नदीवरील हा जो पूल आहे सोमपूरचा, या पुलावरून मोठ्या प्रमाणावर पुराचं पाणी चालू झालेलं आहे. अतिशय रुद्र रूप असं या नदीने धारण केलेलं आहे आणि पुनश्च एकदा तहसीलदारांनी, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी सूचना केलेली आहे की कोणीही मोसम नदीच्या या पुलावरून ये जा करू नये किंवा या पूर पाण्यामध्ये वाहने नेण्याचा प्रयत्न करू नये. आपण ही दृश्य बघू शकतात की हा पूल आहे आणि या पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी सुरू आहे.